Shri Ambamata मंदिरची स्थापना 1993 साली स्वर्गीय श्री धनराजी राठी यांनी केली होती. या मंदिरामध्ये देवीची मूर्ती जी आहे ती आपण जयपूरवरून संगमरमराची मूर्ती, खूपच एक वेगळं रूप देवीचा इथं आहे. त्याचबरोबर श्री महालक्ष्मी माताची मूर्ती आहे, श्री गणपतीची मूर्ती आहे, त्याचबरोबर साईबाबा, दत्त भगवान, श्री हनुमानजी आणि शंकराचं सुद्धा आपण वेगळी इथं स्थापना केलेली आहे, शिवजीची पिंड. त्याचबरोबर श्री शीतला माता, शीतला मातांची मूर्तीची स्थापना इथं केलेली आहे, जी भाविकांना असे सगळे जे देवस्थान आहे ते एका ठिकाणी स्थापित इथं केलेले आहे. मंदिराचे जे संस्थापक अध्यक्ष श्री स्वर्गीय धनराजी राठी, त्यांना ॲक्च्युली हे खरं तर स्वप्नात आलेलं होतं की मला इथं या हा जो कोपरा आहे, एक प्लॉट होता, मोकळा प्लॉट होता आणि त्यांना असं स्वप्नात होतं की इथं देवीचं काहीतरी स्थापना आहे. तर त्यांनी ते प्लॉट जेव्हा घेतला तेव्हा ते म्हणले की नाही, इथं आपल्याला देवीचं मंदिरच बांधायचं आहे. आणि तेव्हा मागचे प्लॉट आम्ही मागत होतो, पण ते मिळाले नसल्या कारणाने 2 वर्षानंतर शेवटी देवी इथं स्थापन झाल्यानंतर हे जे बाकीचं परिसर आहे ते सगळे आम्हाला नंतर मिळाले, पण देवीची स्थापना ह्याच ठिकाणी व्हावी हे त्यांना स्वप्नात तसं आलेलं होतं आणि त्याच अनुसरून त्यांच्या हस्ते ती स्थापना झाली. खरं तर इथं गणपतीचं मंदिर बांधण्याचं हे होतं, नियोजित होतं, परंतु जेव्हा त्यांच्या स्वप्नात असं हे पडलं की नाही, इथं देवीचं हे की मला देवीला इथं स्थापित करायची आहे, आणि त्याच्यानंतर मग ते सगळं बदली करून मग देवीची मूर्ती आणून मग त्याच्या शेजारी गणपती बाप्पांना बसवण्यात आलं. या देवीचं वैशिष्ट्य हेच आहे की या देवीचं जे रूप आहे ते एकदम मोहक रूप आहे, म्हणजे बालरूप पण म्हणता येईल त्याला किंवा एक तारुण्यामधलं रूप पण म्हणता येईल. कारण इतर ठिकाणी आपण बघतो की देवींच्या मूर्ती 6 फूट हाईट, 5 फूट हाईट अशा मूर्ती असतात, पण ही जी आहे ती टोटल 3.5 फुटाचीच मूर्ती असून सुद्धा त्यांचे देवींचे जे आपण ड्रेस वगैरे आपण बघतो ते आम्हाला खास तेवढं करता कलकत्त्यावरनं मागवावं लागतात, कारण ह्या साईजचे ड्रेसेस इथं मिळत नाही. मोठ्या मूर्त्यांना आपण साड्या नेसू शकतो, या देवींना नेसण्यासाठी मला स्पेशली हे कलकत्त्यावरनं देवीचे ड्रेस मागवावं लागतात. 1993 साली जेव्हा हे ठरलं की मंदिर बांधायचे आणि तेव्हा जास्त काही कष्ट न करता देवीच्या कृपेने आपोआप मंदिर बांधलं गेलं. एक महिना दीड महिन्यात मंदिर बांधलं गेलं आणि 2 जून 1993ला देवीची स्थापना झाली. आणि मागच्या जो दुसऱ्याचा एक प्लॉट होता तो प्लॉट आम्ही तात्पुरता घेऊन तिथं यज्ञ वगैरे केलं होतं. नंतर त्या माणसानेच म्हणलं की नाही, आता हा प्लॉट तुम्ही देवीसाठीच घ्या, इथं देवीचं यज्ञ झालेलं आहे. आज तिथं भव्य स्वरूपाचे हॉल केलेले आहेत की जिथं आलेले भाविक बसतात. तर देवीच्या प्रेरणेमुळे त्या खातेदारांनी तो प्लॉट आम्हाला दिला. या देवीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणलं तर हे मंदिर बांधताना कोणी आर्किटेक्ट किंवा असं कोणी नसताना एक साध्या स्वरूपाने मंदिर बांधलं, परंतु दरवर्षी साधारण 12 मार्च ते 15 मार्चच्या दरम्यान सूर्याचे जे किरण आहेत ते बरोबर देवीच्या चरणापर्यंत पोहोचतात आपोआप. एवढ्या बिल्डिंगी झालेल्या असताना, सगळं झालेलं असताना सूर्यकिरण देवीच्या चरणाला स्पर्श करतात.